नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी.
भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत.
नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी.
भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत.
नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी.
भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत.